Infosys, Wipro, T C S या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या इथे कशा येतील आणि आमच्या I टीमधल्या मुलांना कसं काम मिळेल हे बघण्याचा प्रयत्न आपण करू. तर आता आपल्या या कागल शहराच्या विकासाबरोबर हे प्रश्न आपण हातामध्ये घेण्याची आवश्यकता आहे की ज्या मुलांच्या हाताला काम मिळेल, ज्याचे नवे कसे प्रकल्प उभं करता येतील. आता आम्ही एकत्र आलेलो आहोत, तर अशा या कामांना, विधायक कामांना चालना देणं आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस कसे येतील ते प्रयत्न करणं हे काम भविष्यामध्ये आम्हाला दोघांना मिळून करावं लागेल. आणि तुमच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा एकत्र आल्यानंतर काय व्हावं, आपल्या काही अपेक्षा असतील त्याही आपल्याला सांगा, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करू. अनेक वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मला मिळालेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांचे ब्ल्यू व्हाईट म्हणजे आवडते असे ते समरजित घाटगे आहेत. म्हणजे मी काय आवडता असा नाही, परंतु ते जरा जास्त आवडते आहे. मला वाटते त्यांनी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांच्या भविष्याबद्दल काहीतरी विचार केलाच असेल, त्याशिवाय ही युती आमची काही झालेली नाही आणि म्हणून त्यालाही माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. आणि आपण असं मिळून हातात हात घालून या शहराच्या आणि या तालुक्याच्या विकासासाठी आणि जिल्ह्याचं, कारण काय झालंय की नैसर्गिकरित्याच हे आपल्या तालुक्याला राजकीय वारसा लाभलेला आहे. कारण म्हणजे बाकीच्या जिल्ह्यातल्या लोकांच्या अंगामध्ये धमक आहे असं म्हणणार नाही, धमक त्यांच्यापेक्षा आमच्याच जास्त आहे, पण आपल्या नेतृत्व आलेलं आहे. छत्रपती शाहू महाराजचं हे जन्मगाव, ज्या छत्रपती शाहू महाराजांनी समतेचा वारसा दिला आणि पूर्णपणानं देशामध्ये एक असा विचार दिला की जे विचार आजही सगळे नागरिक आणि सर्व जनता आपण जाणून अशा आपल्या राजानं त्या काळामध्ये जे जन्मगाव त्यांचं कागल आहे त्या राजानं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी त्याला मदत केली होती. प्राथमिक शिक्षण सक्तीचं मोफत करणारा आपला राजा होता. शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्यासाठी स्वतःच्या खजिन्यातून राजानेसारखं धरण बांधलं. त्यांनी कला, संस्कृती, सांस्कृतिक, त्यांनी उद्योग यासाठी अनेक प्रयत्न अतिशय कमी वय त्यांना मिळालं. मला वाटतं जास्त जर त्यांना जीवन मिळालं असतं तर मला वाटतं या आपल्या विभागाचा चेहरा आणि मोहरा चेहरा बदलला असता. कमी आयुर्मान मिळून सुद्धा त्यांनी केलेलं काम त्यांनी जनतेसाठी कारण अनेक राजे रजवाडे होऊन गेले, पण आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्याच का पालख्या वाहतो की त्यांचं राज्य हे रयते, त्यांनी चालवलं राज्य हे बारा बलुतेदारांचं राज्य होतं. त्यांनी स्वतःसाठी काय केलं नाही, त्यांनी जनतेसाठी करण्याचा प्रयत्न केला. म्हणून आज ही तीन तीनशे चार चारशे वर्षे झाली तरी आपण त्यांच्या पालख्या वाहतो. तोच आदर्श ठेवून आणि ती आपली ही भूमी ही कागल आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना अभिमान असला पाहिजे. कागल हे राजकीय विद्यापीठ तर आहेच, ते चालवण्यासाठी तुम्ही दोघांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावा. आता ज्याचा उल्लेख जयंत रावलांनी केला, वास्तविक काही मंडळींना आम्ही दोघं एकत्र आल्यामुळं का वाईट वाटायला मला त्याचा अजून कोरडच पडलेला आहे. आम्ही तर काहीच बोललेलो नाही. आम्ही एकत्र आलो, आम्ही पत्रकार परिषद घेतली, आम्ही भूमिका मांडली आणि अनेकांना पोटात दुखायला लागलं. आता खरोखरच त्यांना आता कसलं औषध द्यायचं तेच आम्हाला कळणार नाही. परंतु काल खासदार धैर्यशील माने होते, ते एकनाथ शिंदे, ते म्हणाले अशा रित्या वगैरे असं काय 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 बरंचसं बोलले. मी त्याच्यावर बोललो, पण तुम्हाला वाटते कशासाठी अपशकून करतायत, कशासाठी दृष्टी लावतायत, ते लावणार लावू देत, तुम्ही मात्र लावू नका, तुम्ही आम्हाला काजळ लावा. आणि म्हणून आपल्या कागल शहराच्या जनतेने आम्हाला पाठिंबा द्यावा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण दाखवून द्यावं की ज्या या निवडणुकीचं पॅनल उभं करून आपल्याला थोडासा अपशकून करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे आणि या अपशकुनला आपल्याला म्हणजे आम्ही कोणतरी आहोत. आणि म्हणून मी या निमित्ताने सांगितलं होतं की त्यासाठी ही पोकळी भरून काढायची असेल तर तुम्हाला आता लोकसभेत काय घडलं परवाच्या तुम्ही बघितलं, आपण अनेक दिवस त्यांना आपण बघतोय. तर या निमित्ताने आपण ठरवलं पाहिजे ही पोकळी अशी भरून निघणार नाही. पोकळी आम्ही दोघं भरून काढू, आम्हीच दोघं नेतृत्व करू आणि या पुढच्या काळामध्ये आपल्या या शहराचं नाव उज्ज्वल होण्यासाठी, चांगला विकास होण्यासाठी आणि कागल शहर स्वर्ग करण्यासाठी आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड भरभरून साथ द्यावी, आशीर्वाद द्यावा एवढी विनंती मी या निमित्ताने करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.